डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची मालिका वात्रटिका आहे अरे हे थांबवा रे. सदरील मालिका वात्रटिका तेरा डिसेंबर दोन हजार नऊ रोजी ऑर्कुट या सोशल मीडिया माध्यमावरती लिहिलेली आहे, प्रसिद्ध झालेली आहे. सोशल मीडियावरती कवितेचं आणि कवींचं काय चाललेलं आहे यावरती हे परखड भाष्य, अर्थात अरे हे थांबवा रे. दिसली कविता की उगीच अभिप्राय ठोकून दे, दिसली कविता की उगीच अभिप्राय ठोकून दे, छान सुंदर ग्रेट झकास असे काही फेकून दे, छान सुंदर ग्रेट झकास असे काहीही फेकून दे, असे काहीही फेकून दे. दिसली कविता की उगीच अभिप्राय ठोकून दे, दिसली कविता की उगीच अभिप्राय ठोकून दे, छान ग्रेट झकास सुंदर असे काहीतरी फेकून दे, असे काहीतरी फेकून दे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडं. प्रोत्साहन देणे म्हणजे झाडावर चढवणे नसते, प्रोत्साहन देणे म्हणजे झाडावर चढवणे नसते, आपल्यातला दिसला की राखीव ढोल बडवणे नसते, आपल्यातला दिसला की राखीव ढोल बडवणे नसते. प्रोत्साहन देणे म्हणजे झाडावर चढवणे नसते, प्रोत्साहन देणे म्हणजे झाडावर चढवणे नसते, आपल्यातला दिसला की राखीव ढोल बडवणे नसते, आपल्यातला दिसला की राखीव ढोल बडवणे नसते. हिला कविता कसे म्हणायचे हा साधा प्रश्नही पडत नाही, हिला कविता कसे म्हणायचे हा साधा प्रश्नही पडत नाही. आणि खोट्या कौतुकाच्या पुढे इथे काही काही घडत नाही, खोट्या कौतुकाच्या पुढे इथे काही काही घडत नाही. ऑर्कुट बंद झालं, पण इतर सोशल मीडियावरती हेच चाललेलं आहे, म्हणून हे कडवं पुन्हा एकदा. हिला कविता कसे म्हणावे हा साधा प्रश्नही पडत नाही, हिला कविता कसे म्हणावे हा साधा प्रश्नही पडत नाही. आणि खोट्या कौतुकाच्या पुढे इथे काही काही घडत नाही, खोट्या कौतुकाच्या पुढे इथे काही काही घडत नाही. पुढचं कडवं. शब्दामागे शब्द मांडले की, शब्दापुढे शब्द मांडले की त्याची कविता होत नाही, शब्दापुढे शब्द मांडले की त्याची कविता होत नाही. आणि आतले बाहेर आल्याशिवाय तिला कविता पण येत नाही, आतले बाहेर आल्याशिवाय तिला कविता पण येत नाही. शब्दापुढे शब्द मांडले की त्याची कविता होत नाही, शब्दापुढे शब्द मांडले की त्याची कविता होत नाही. आतले बाहेर आल्याशिवाय तिला कविता पण येत नाही. आतले बाहेर आल्याशिवाय तिला कविता पण येत नाही. पुढचं कडू. मला दिसते कविता गटागटात अडकते आहे. मला दिसते कविता गटागटात अडकते आहे. बिचारी दर्जेदार कविता ही एखादा वाचक हुडकते आहे. बिचारी दर्जेदार कविता ही एखादा वाचक हुडकते आहे. मला दिसते कविता गटागटात अडकते आहे. मला दिसते कविता गटागटात अडकते आहे आणि बिचारी दर्जेदार कविता ही एखादा वाचक हुडकते आहे. एखादा वाचक हुडकते आहे. जग बदललं हे तर खरे, जग बदललं हे तर खरे, कवितेला बदल का रुचत नाही? जग बदललं हे खरे, पण कवितेला बदल का रुचत नाही? आणि चाकोरीबद्ध विषयाशिवाय दुसरी कविता का सुचत नाही? चाकोरीबद्ध विषयांशिवाय दुसरी कविता का सुचत नाही? दुसरी कविता का सुचत नाही? पुन्हा एकदा हेच कडू. जग बदलतं हे खरं तर कवितेला बदल का रुचत नाही? जग बदललंय हे खरं तर कवितेला बदल का रुचत नाही? चाकोरीबद्ध विषयांशिवाय दुसरी कविता का सुचत नाही? चाकोरीबद्ध विषयांशिवाय दुसरी कविता का सुचत नाही? वात्रटिकेचं नाव अरे हे थांबवा रे, तिचं पुढचं कडू. लिहिणाऱ्याने लिहित जावे त्याच्या काळजा कुणा आहेत. लिहिणाऱ्याने लिहित जावे त्याच्या काळजा कुणा आहेत. या रवी किरण मंडळाच्याच पुन्हा नव्याने पाऊल खुणा आहेत. या रवी किरण मंडळाच्याच पुन्हा नव्याने पाऊल खुणा आहेत. पुन्हा नव्याने पाऊल खुणा आहेत. पुन्हा एकदा हेच कडू. लिहिणाऱ्याने लिहित जावे त्याच्या काळजा कुणा आहेत. लिहिणाऱ्याने लिहित जावे त्याच्या काळजा कुणा आहेत. या रविकिरण मंडळाच्याच पुन्हा नव्या पाऊल खुणा आहेत. या रविकिरण मंडळाच्याच पुन्हा नव्या पाऊल खुणा आहेत. पुन्हा नव्या पाऊल खुणा आहेत. मला हे समजावे एवढा मीच काही शहाणा नाही. मला हे समजावे एवढा मीच काही शहाणा नाही. दिसलं तेच सांगतोय यात कसलाही बहाणा नाही. दिसलंय तेच सांगतोय यात कसलाही बहाणा नाही. यात कसलाही बहाणा नाही. मलाच हे समजावे एवढा मी काही शहाणा नाही. मलाच हे समजावे एवढा मी काही शहाणा नाही. दिसतंय ते सांगतोय यात कसलाही बहाणा नाही. दिसतंय ते सांगतोय यात कसलाही बहाणा नाही. पटलं तर होय म्हणा, नाही तर आहे तसेच चालू द्या. पटलंय तर होय म्हणा, नाही आहे तसंच चालू द्या. शेवटी कविताच सांगते मुक्यांनाही शब्दाने बोलू द्या. शेवटी कविताच सांगते मुक्यांनाही शब्दाने बोलू द्या. पुन्हा एकदा हेच कडू. पटलंय तर होय म्हणा, नाही तर आहे तसेच चालू द्या. पटले तर होय म्हणा, नाही तर आहे तसेच चालू द्या. शेवटी कविताच सांगते मुक्यांनाही शब्दाने बोलू द्या. मुक्यालाही शब्दाने बोलू द्या. सदरील मालिका वात्रटिकेचं पुढचं शेवटचं कडवं.
वाटले तर कवितांचे आपण पाळणेही लांबू शकतो. वाटले तर कवितांचे आपण पाळणेही लांबू शकतो. आपल्यासाठी नाही पण आपल्यासाठी नाही पण कवितेसाठी तरी हे थांबवू शकतो. आपल्यासाठी नाही तर कवितेसाठी तरी हे आपण थांबवू शकतो. कवितेसाठी तरी हे आपण थांबवू शकतो. पुन्हा एकदा शेवटचं कडवं. वाटले तर कवितांचे आपण पाळणेही लांबू शकतो. वाटले तर कवितांचे आपण पाळणेही लांबू शकतो. आपल्यासाठी नाही पण कवितांसाठी हे थांबू शकतो. आपल्यासाठी नाही पण कवितेसाठी तरी हे आपण थांबवू शकतो. आपल्यासाठी नाही पण कवितेसाठी तरी आपण हे थांबवू शकतो. आपल्यासाठी नाही पण कवितेसाठी तरी आपण हे थांबवू शकतो. आपण हे थांबवू शकतो. आजच्या मालिका वात्रटिकेचं नाव होतं अरे हे थांबवा रे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.